ऐकलं की खूप चांगलं वाटत आणि तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्याकडे बघून मला आनंद नक्कीच होतो पण एक लक्षात घ्या की आता जे काय मी ऐकलं याचा अर्थ असा की अजूनही पूर्ण विजय मिळालेला नाही सरकारची नेहमी चाल असते आणि एक पुढे सोडून बघतात म्हणजे खोटे एक पिल्लू सोडतात जगत आहे का मरत अंगावर आलं तर झटकून टाकायचं आणि जर का त्यांनी ठरवलं की नाही हे आपल्याला करायचंय तर एक तात्पुरती वेळ घेतात मग तुम्हाला सगळ्यांना जे आंदोलनाला उतरतात त्यांना असं वाटतं की आपण जिंकलो आणि त्या एका गाफीलपणात आपण मजबूत राहिलो का मग पोखरत बसतात <laughs> आता हे उत्तर जे काही मी थोडंसं सा वाचलं सचिन आपण तो प्रश्न विधान परिषदेत लावला त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये काय मग आता बोलायचं कोणाला मंत्री महोदय म्हणायची वेळ कधी सांगता येत नाही <laughs> म्हणजे तुमच्या समोर यायच्या आधी घरी काही जणांना बोलवलं होतं आणि तिथे मी म्हटलं की पहिला प्रथम किंवा अनेक वर्षांनी कारण काय होत की आम्ही राजकारणी लोक म्हटल्यानंतर सरकार टिकवायचं असतं मग कोणाला तरी काहीतरी त्याचा त्याचा संबंध असो वा नसो मंत्रीपद दिलं का खुश सरकार टिकलं मग त्याला त्यातलं काही कळतंय नाही कळतंय काय माहिती नाही पण पहिल्या प्रथम किंवा जे मी म्हणालो की बऱ्याच वर्षानंतर एका माणसाला त्याच्या आवडीचं खातं मिळालंय <coughs> कोणतं क्रीडा पेपर पेपरमध्ये बाकी पण की तर रमी या खेळाला मध्ये मान्यता मिळेल मंत्री महोदयाने जे काय उत्तर दिलेलं आहे त्याच्याप्रमाणे हा विकास जो काय आम्ही करणार आहोत तो इंडोनेशिया सारखा करणार आहोत म्हणजे काय की तुम्ही सगळ्यांनी आता सावध जायची वेळ आहे इंडोनेशियातला विकास किती जणांनी बघितलाय पाहिला मला पण माहिती नाहीये कृष्णा पाहिलेच करे बाबा संतोष नाही त्याच्यामुळे इंडोनेशियातला विकास कसा याची काय माहिती नाहीये मग ते काय करणार येऊन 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 डोकं खाणार की बघा तुम्हाला काय आम्ही अमुक देऊ तुम्हाला चमूक देऊ आता मग तुम्ही सगळे माझ्यासोबत आलेले आहात माझ्या म्हणजे शिवसेनेच्या शिवसेना तुमच्या सोबत आणि तुम्हीच शिवसेना आहात मग <laughs> तुमच्यासाठी म्हणून सगळेजण आम्ही मैदानात उतरलोय आणि कालांतराने बघू की ज्यांच्यासाठी उतरलोय तेच गायब तर असं होऊ देऊ नका मी आज मुद्दा म्हणून तुम्हाला हेच सांगण्यासाठी आलो की लढायचं हा आणि एक गोष्ट आता जरा त्यावेळेला शिवसेना प्रमुख जे बोलले होते त्याचा अर्थ आता वेगळेजण काही काही जण वेगळे लावू शकतात अन्यायावरती तुटून पडा आपण म्हणू आता आम्ही तुटूनच पडतो तसं नाही मी तर म्हणेन अन्याय तोडून टाका अन्याय तोडून टाका अन्याय सहन करायचंच नाही कृष्णा काय अरविंद काय संतोष सचिन काय सगळे अशोक भाऊ आहेत तिकडे संतोष आहेत आणि मला हा विषय समजून नीट सांग सांगितलं तो नाही आता मला ते काय तुमचं काय एम एफ एम सी बीपीटी एपीटी मला काय कळत नाही पण सरकार एका बाजूला सांगते की आम्ही भाडं भरू सरकारनी भाडं म्हणजे सरकारकडे ज्यांनी भाडं सरकारने घेतलं पण ते ज्याला द्यायचं ते दिलंच नाही मधल्या मध्ये खाल्ले कोणी पैसे बरोबर ना आता हा जो फरक अरविंद तुम्ही जे मगाशी म्हणालात की ठीक आहे करोना काळ हा अत्यंत वाईटच होता म्हणजे आपल्या म्हणजे मी तर अनपेक्षितपणाने मुख्यमंत्रीपद स्वीकारलं होतं पण तो जो काय काळ होता तो जागतिक संकटाचा होता त्याच्यामध्ये आपण जे काय करू शकत होतो ते केलं पण बऱ्याचशा गोष्टी करू शकलो नाही एकदा का बोललो की ते केलं पाहिजे आणि जर का आपलं सरकार आलं असतं तर आज तुमच्यावरती लढण्याची वेळच आली नसती अजिबात येऊ शिवसेना शिवसेनेची स्थापनाच मूळ भूमिपुत्रांच्या न्यायासाठी झालेली आहे आणि साधिका आहे महाराष्ट्र म्हटल्या म्हटल्यानंतर महाराष्ट्राचा भूमिपुत्र मराठी आहे मग त्याच्यामध्ये कोळी असेल म्हणजे हे पूर्वीचे जे काय म्हणाले भंडारी पाठारे प्रभू सगळेच हे सगळी आता लोक आपण आपापल्या परंपरा आत्ता आत्तापर्यंत नाही म्हटलं तरी तसेच सांभाळतो आता पुढच्या आठवड्यामध्ये नारळी पौर्णिमा म्हण हा हा तर कोळी लोकांचा मोठा सण ह्या अशा का काही गोष्टी परंपरागत ज्या आहेत त्या हळूहळू नाही म्हटलं तरी नाहीशा होत चाललेल्या आहेत आणि तोच एक विषय किंवा तोच एक मुद्दा घेऊन सरकार जणू काही महाराष्ट्रातून मराठी संपवायला निघालेली आहे मध्ये आपण जो काही विषय हातामध्ये घेतला आपण अनेकदा सांगितलं की आम्हाला कोणत्याही भाषेचा द्वेष नाहीये कोणत्याही भाषेचा द्वेष नाही पण आमच्यावर सक्ती करू नका आता जे काय भारतीय जनता पक्षाचं चाललेलं आहे एक तर भारतीय जनता पक्षाचं ता काय चाललेलं आहे जसं समर्थ रामदास म्हणाले होते की मराठा येतू मिळवावा महाराष्ट्र धर्म वाढवावा तसं आता भाजपवाले म्हणतात भ्रष्टाचारी तुका मिळवावा भाजपा पक्ष वाढवावा हे आता सहज गमत मग सूत्र म्हणून सांगतोय की एक एका बापाने मुलाला विचारलं तू काय करायचं काय तुला काय ठरवलंय तुला नाही मी शिकणार मोठा होणार आणि भाजपात जाऊन देश कार्य करणार तुला काय वेड्याच आहे तुला जर का तसं पाहिजे असेल तर डायरेक्ट भाजपात नाही द्यायचं आधी दुसऱ्या कुठल्या तरी पक्षात जा काहीतरी गडबड घोटाळा घे तर तुला तिकडे सन्मानाने बोलवतील आणि मंत्री करतील पण तू जर का थेट भाजपात गेलास तर उपराच्या सत्रांच्या तुला उचलाव्या लागतील हेच चाललेले असतात म्हणजे आपलं जे काय आहे ते मारून टाकायचं तरी लोकसभेच्या वेळेला पियुष गोयल काय बोलले होते कोळीवाड्यांच्या बाबतीत मी विसरलो पण तुमच्याला काय वास येतो मत पाहिजेत मताला वास नाही पण आमच्या मच्छीमार किंवा आता मी स्वतः कॉलेजमध्ये जाताना बांद्रा मच्छीमार किंवा आता मी स्वतः कॉलेजमध्ये जाताना बांद्रा ते आपली तेव्हा भिटी म्हणायचे आता छत्रपती शिवाजी टर्मिनल हार्बरने यायचो आणि मग तेव्हा माझ्या कोळी माता भगिनी यायचा मच्छी का पाणी मच्छी का पाणी मच्छी का पाणी म्हटलं ती लोक इथे तिथे पळत का मच्छी पाहिजे पण पाणी नको वास नको काय किती निर्देश पण आहे यांना सगळ्यांना मत पाहिजेत राज्य करायचंय पण आता त्याच्यात आहे ना वास नको हा त्याच्यामध्ये ते त्यांनी म्हंटल ते हा पाऊल फिश हा पाऊल फिश स्मेल फिश पाऊल स्मेल ऑफ फिश पौल पौल वेस्ट जनरेटेड ऍट ससून आता किती वर्ष झाली या मंत्र्याच्या कित्येक पटीने जास्त वयाची ससून डॉक असते बरोबर <laughs> आहे आतापर्यंत कोणाला वाच नाही आला आणि टोळी लोकांचं मला एक कळतं की अडचण काय आहे की तुमच्याकडे कोणताही सातवाऱ्याचं उतारा नाही तुमची शेती जर का आपण असं म्हटलं मत्स्य शेती तर समुद्रात जाऊन तुम्ही जीव धोक्यात घालून मासेमारी करतात मला आठवत आहे मी मुख्यमंत्री असताना निसर्ग वादळ आलं टोकते वादळ आलं आणि अक्षरशः काही वेळेला घाम फुटायचा कारण मी कलेक्टरना जेव्हा चौकशी करायचो ते म्हणाले साहेब अजून एवढे म्हणजे एकूण एवढे मच्छीमार समुद्रात गेलेले एवढे परत आले अजून एवढे बाकी आहेत अजून त्यांना संपर्क होत नाही कुठे तुम्ही जाता काय करता गेले तर किती दिवस राहता कसे राहता आणि इकडे आल्यानंतर जर का तुम्हाला अपमानास्पद राहावं लागत असेल आणि तुम्हाला हुसकावण्याची भाषा जर का कोण करत असेल तर तो अन्याय तोडून बोलून टाकल्याशिवाय शिवसेना स्वस्त बनणार नाही तुम्ही तुम्हाला फक्त एकजूट मजबूत ठेवा त्याच्यामध्ये कोणाला काढ्या घालण्याची संधी देऊ नका आपलं जे काय आहे ना मच्छीचं पाणी आणि आपलं मराठी माणसाचं पाणी हे त्याला बरोबर पाजायचं त्याला बरोबर पाजायचं बाकी काय काळजी करू नका आणि आता तोळी महिला म्हटल्यानंतर काही वेगळं सांगण्याची गरज आहे एकदा त्या कशा चिडले की काय करतो तुम्ही मग मग आमदार कशाला तुम्ही मग अजिबात काळजी करू नका फक्त आता या एका टप्प्यावरती आपण आलेलो आहोत मी म्हणेन हा एक ठीक आहे पहिला टप्पा आपण जिंकलेला आहोत पण दुसऱ्या टप्प्याची जर का कोणी तयारी करत असेल त्यांच्याकडनं तर त्यांना म्हणू की आता आम्ही संपवून टाकू विशेष संपवून टाकू आम्ही त्याच्यामुळे आता आमच्या नादी लागू नका केवळ कोळीच नव्हे तर संपूर्ण आहोत आम्ही हिंदू तर आहोतच आम्ही अस्सल मराठी भाषा बोलणारे हिंदू आहोत कोणाला <laughs> काय प्रॉब्लेम आहे कोणाला काय प्रॉब्लेम आहे असं काय नाही की कोणाची अमुक एक धर्माची भाषा ही असं काय नाहीये आम्ही अस्सल मराठी बोलतो पण आम्ही हिंदू आहोत तसेच सगळेजण आम्ही एकत्र इकडे आलेलो आहोत गुण्या गोविंदाने नानतो आहोत त्या गुण्या गोविंदामध्ये म्हणजे आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त खाऱ्या पाण्याची सवय आहे खाऱ्या पाण्याची सवय आम्हाला जास्त आहे कारण माझा पण जन्म मुंबईतलाच आहे तर आमच्या सुखात मीठ घालवण्याचा प्रयत्न करू नका आम्ही मिठागर निर्माण करणे रहा <स्थाँगा> कृष्णा खरंच तुला पण धन्यवाद देतो जागरूकपणाने काम करतोय संतोष तुम्ही पण आपली शिवसेनेची ताकद मागे उभी करताय सगळ्यात महिला काय पुरुष काय म्हणजे अरविंद आहे सचिन भाऊ अशोकराव सगळे आम्ही सगळे सोबत आहोत आदित्य पण आहे तर कुठेही लगमगायचं कारण नाही एकत्र राहा एकजुटीने राहा आणि जो अन्याय करणारा अन्याय करायला येईल त्याला अन्यायाचा कट तोडून टाका एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगतो धन्यवाद जय हिंद जय महाराज